Hi, good morning. गुडिया रुसलेली आहे कारण आज आहे सॅटरडे, पण गुडियाच्या स्कूलमध्ये आजही स्कूल आहे. दर सॅटरडे संडेला गुडियाला सुट्टी असते, पण आज नाना नारी नाना नारी सॉरी नाना नानी सेलिब्रेशन आहे स्कूलला, म्हणून आज बोलवलेले. त्याच्यामुळे गुडियाकडे नाना नानी नाही आहेत, ते गावी असतात म्हणून ते येऊ नाही शकलेले आहेत, म्हणून गुडिया रुसलेली आहे. गुड रुसली तू?
नाही.
गुड मॉर्निंग नाही बोलत सर्वांना? बोल गुड मॉर्निंग. चला नऊ वाजलेले आहेत, पप्पांना उठवते मी, पटकन स्कूलला निघायचं. ओके आलेली आहे आणि आता गुडियाची चाललेली साक्षी दीदीच्या बड्डेची तयारी. आणि आता कुठला ड्रेस घालावा म्हणून मॅडम विचारून राहिल्या आणि आता बघूया कुठला ड्रेस गुडियाला आवडतो. आपण दोन तीन ड्रेस काढू आणि बघूया मग तिला कुठला ड्रेस आवडतो आहे.
पण साडी घालणार मी.
साडी साडी घालशील तू का?
हा, मला आवडते.
तुला आवडते म्हणून साडी घालायची बड्डेला?
हा,
हम्म मी पण नाही साडी घालत, मी पण ड्रेसच घालणार आहे.
मला तर साडी घालायची आहे ना.
तुला साडी घालायची पण मी नाही घालू शकत ना,
हा, मी माझी माझी फक्त मी मीच घालते ना.
तूच घालणार.
हा
ठीक आहे, चल बघू एखादा ड्रेस बघू. साडी बिडी काय नसतं, साडी एखादा आपण शॉर्ट वगैरे बनवतो ना त्यावेळेस साडी घालते. ठीक आहे, चलो बघायची.
हा हा
तीन गुडियाला ड्रेस काढलेले आहेत, मी गुडियाच्या हातात देते. जर गुडियाला आवडले तर गुडिया घालेल, नाही तर नाही घालणार. गुडी हे घे, हा पण छान आहे बघ, तुला आवडतो नाही? ठीक आहे, हा बघ ब्लॅक, तो ठेव खाली, तो ठेवून दे खाली, तो दाखव ब्लॅक. एक मिनिट हा, आवडला तुला? नाही आवडला? ठीक आहे, हा एक बघ मग. हे बघ, हे ब्लाऊज तुला आवडतं का बघ. कुठे गेलो? हे बघ. येस, आवडला? करायचं तयार?
हा.
ओके, दोन मिनिटात आता गुडियाची तयारी करूया आपण. फायनली गुडिया ने ये देखो ये वाला ड्रेस पहना हुआ है. गुडिया घूम के दिखाओ. हे बघा, हा ड्रेस मस्त आहे.
त्याचा हा ड्रेस मला चांगला वाटतोय आणि ते तसं जलकी नाही जलकी.
हे बघ, हा ड्रेस खूप आवडतो का तुला?
हा,
कोणी घेतला ग?
तू.
मी घेतला.
हा,
दाखव सर्वांना तुझा ड्रेस, गोल फिरून दाखव. चला करायचा मेकअप.
हा.
हा बघा, हा फायनली ड्रेस तिने घातला आणि हे बघा फायनल लुक तिचा बर्थडेचा झालेला आहे. आणि गुडियाने म्हटलं की मला एक व्हिडिओ असा बनवायचा आहे, म्हणून हा एक व्हिडिओ आवर्जून मी घेतलेला आहे तिचावाला. आणि अशी छान ती राऊंड फिरते आणि स्लो मोशनमध्ये खूपच सुंदर दिसतोय हा. आणि मस्तपैकी ह्या गुडियाने ड्रेस असा घातलेला आहे. आणि इथून निघालो आम्ही. बाय गुडिया चालली आहे आता लिफ्टने. मेकअप झाला आहे आणि मी थोडंसं लाईटली मेकअप केला आहे आणि मी पण आता निघालेली आहे. पोचलेले आहेत मामा भांजे, गाडीमध्ये बसलेली आहे गुडिया. आणि आता पप्पा येत आहेत आणि आम्ही चाललोय आता गाडीवरती ब्रrr साक्षी दिदीच्या वाढदिवसाला.
अ?
कुठे चाललीस?
काय?
कुठे चालली?
दीदी, साक्षी दीदीच्या बर्थडेला.
ओके, फायनली पावसात आम्ही निघालेलो आहोत, हे ना गुड्डू?
हा.
साक्षीसाठी हे घेतलेलं आहे छोटंसं गिफ्ट, पॅक करून घेतलेलं आहे आणि बघू याच्यात काय आहे नंतर ओपन करून. आम्ही साक्षी दिदींच्या एरियामध्ये आलेलो आहोत. गाडी कुठं पार्क करायची? आम्ही आलेलो आहोत. गुडिया आणि मामा आणि विराज पुढे चाललेले आहेत. गाडी पार्क करायला जागा नसल्यामुळे समोरच्या सोसायटीमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही आता इथं पोहोचलोय घरी. बघू शकता तिथं वरती जायचं आहे आपल्याला, लाईट चालू आहे. इथून गेट आहे, गेटच्या आतमधून आपण चाललो आहोत. हे लोक पोचलेलो आहोत आम्ही. हे बघा, कुठं आली? कुठं आली?
ओ, तू ओळखत नाही, एवढी लाजते तू आता, लाजते तू आता.
एक आला आहे साक्षी दिदीचा, आपण बघू कसा. आवा हे थांब नको. फायनली धनश्री म्हणजे साक्षी दिदीचा केक आलेला आहे. गिफ्ट देते दीदीला. चलो दीदीला मला पटकन खोल म्हणा आणि गुडियाला पण बघू दे, है ना?
पटकन खोल. आवडलं.
इकडे बघा, पहिले फोटो काढा.
नाही नाही, तसंच कर, तसंच कर.
व्हिडिओ विभाग.
One two three.
पुढे नाही.
घे इकडे घे.
काय गिफ्ट गुड्डू? काय
काय आणलंय गुडू?
स्केल ना?
स्केल आणली मला.
स्केल आणली गुड्डूने. शिवाई ती कुठे स्कूलला जाते आता? तिचं तर लग्न आहे. हा, काय आणलंय गुड्डू?
थांब थांब थांब.
स्केल आणली ना? वाव, किती छान.
हो अरे पूर्ण ये ना.
स्टॉप केलाय.
हा ये, चालू कर चालू कर.
ओ
हो.
हो, काय निघालं गुड्डू?
ओ, इथे दाखव.
हो, गुड्डू खुश आहे का साक्षी दीदी खुश नेमकी?
इकडे दाखव गुड्डू, गुड्डू.
अगं दाखव ना काय मिळालं तुला.
अगं तिकडे दाखव काय.
थांब, मी व्हिडिओ बघ पुढं बघ.
दीदीला काय आणलं तू? दे आता दीदीला.
Thank you.
तिला जेवणी ना देवा ना.
थांब दोन मिनिट.
दोन मिनिटं पाहून घेते.
थांब, मी खाऊन देते, थांब.
इकडे दाखव पहिले. असं असं वाढवत जा, फ्लॅश वाढते.
हं. थांब आता दोन मिनिटं.
ओ,
ओ, दे आता दीदीच्या हाताला बांधून दे.
तुझ्या हातात लावून देऊ.
अगं तुझ्या हाताला नाही गुड्डू.
इकडे घे, इकडे गीता आहे माझ्या हातात. अगं उलटी ना, उलटी गुड्डू.
दो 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 आपके पास दो दो.
खुश गुड्डू आलेला आहे. गुड्डू रुसलेली आहे गुड्डू.
थांब हा, थांब.
थांब गुड्डू, थांब, खोकला येतोय, थांब थांब.
ते आवडते.
तवाड्याची कशी कोण बनवतं?
हा अशी अशी. आता वाढायची आजी.
तवाड्याची आजी बनवतात.
हा.
निघालेलो आहोत घरी. गुडियाचा बर्थडे झालेला आहे. सो बाय. गाडीपर्यंत साक्षी आणि राणी सोडायला येऊन राहिले आमच्या बरोबर.
गुडियाचा बर्थडे झालाय.
साक्षी दिदीचा मूड ऑफ झालाय. गुड गुड्डूचा मूड ऑफ झालाय ना? साक्षी दिला सोडून नाही वाटत आहे गुडियाला. चला, पप्पा गाडी आणतायत, गाडीची वेट करतोय आम्ही. फायनली गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता बसतोय गाडीमध्ये.
ठीक आहे, मग हे साईडला ठेवू, करेन्सी साईडला ठेवू आणि फेस्टिवल आता राहिला.
गुड्डू, ए गुड्डू.
गुड्डू.
हा, जॉईंट वाली ना. थांब, दाखवतायत.
स्टडी टेबल आहे गुड्डू.
गुड्डू इकडे बघ गुड्डू.
हे घे तुझं एक, मम्माच्या एक. Thank you पप्पा. Thank you.
ठीक आहे.
चल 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 लवकर.
मम्मी हो.
बाय करा आता. बस, फायनल आम्ही घरी पोहोचलो. सांग गुड्डू.
कॅमेरा असले मम्मी.
गुड्डू, बाय कर.
जरी कॅमेरा.
चला आता बाय.
मम्मी.
स्टार्ट.
गुड मोठी घे.
पिलूजा कॉटन आता.